हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे श्रावण स्पेशल आणि रक्षाबंधन स्पेशल kaju katli. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनलला subscribe करा. आणि इथं घेतलेलं आहेत मी two hundred gram काजू आणि असे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे, आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे टू हंड्रेड ग्रॅम काजूची. आणि video please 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 पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे. तर अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. दोनशे ग्रॅम काजूपासून आपण बनवणार आहे चारशे ग्रॅम kaju katli, एकदम प्युअर काजूची आणि समोर तुमच्या बनणार आहे. तर प्लीज व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा, ठीक आहे. तर इथं मी शंभर शंभर ग्रॅमचे दोन पॅकेट घेतले आहेत काजूचे. तर मी डबल ग्राइंड केले, कारण काय होतं एकदम जर आपण जास्त मिक्सरमध्ये प्रेशर दिला तर ते अर्धं बारीक होतं आणि अर्धं तसंच राहतं, म्हणून थोडं थोडंसं शंभर शंभर ग्रॅम असं बारीक करून घेतलेलं आहे, ठीक आहे. आणि हे आपण इथं आपली रेडी झालेली आहे काजूची पावडर, ठीक आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला करायचं आहे पाक. तर पाक करायसाठी आपल्याला काय लागणार आहे, दोनशे ग्रॅम साखर, ठीक आहे. दोनशे ग्रॅम काजू त्याच्यासाठी लागणार आहे दोनशे ग्रॅम साखर. जर तुम्हाला गोड प्रमाण जास्त हवं असेल तर पन्नास ग्रॅम अजून वाढवू शकता, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि तिथं घेतलेलं आहे मी पाऊण कप, ज्या कपाने साखर घेतली आहे त्याच कपाने पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. आणि ही शुगर आहे थोडीशी साईज मोठी आहे म्हणून थोडंसं त्याला विरघळायला वेळ लागणार आहे, त्याच्यासाठी पाऊण कप घेतलेला आहे. जर तुमची साखर बारीक असेल तर हाफ कप पाणी घेतलं तरी चालेल, ठीक आहे. फक्त आपल्याला साखर ओली करायची आहे बस एवढंच. आणि हे साखर पूर्ण विरघळून द्यायचे, पूर्ण हलवत राहायचे, जोपर्यंत साखर पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत हलवत राहायचे. आणि हा वेळ जातो आपला काजू कतलीसाठी पूर्ण एक तास. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा, ठीक आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, जास्त वेळ जाणार नाही, म्हणजेच फक्त पाक बनवायला थोडा वेळ जातो, बाकी प्रोसेस खूप सोपी आहे. आणि मेन पाक व्यवस्थित तुमचा बनला तर kaju katli तुमची बिघडणार नाही. तर आपल्याला इथं एक तारेचा पाक पाहिजे. ज्यावेळेस साखर आपली पूर्ण विरघळून जाते ना, त्याच्यानंतर एक पाच मिनटं गॅसवरती आपल्याला हलवत राहायचे, त्यावेळेस आपला तो पाक आहे ना तो रेडी होतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपली जी काजू कतलीची जी पावडर आपण के काजू कतलीसाठी जी पावडर करून ठेवली आहे ती आपण याच्यामध्ये ॲड करायची आहे, ठीक आहे. तर इथं पाहू शकता, इथं मी पाक चेक करत आहे, तर अजून तो तयार झाला नाही, थोडासा व्हायला लागला आहे, बट दोन तीन वेळा चेक करायचं, ठीक आहे. असं नाही की एकदा चेक केले की लगेच आपल्याला कळून येतं, तर दोन तीन वेळा चेक करायचं. असं थोडंसं चिकट चिकट लागायला लागलं, तार त्याची दिसायला लागली की समजून जायचं आपला पाक रेडी झालेला आहे. तर मला वाटत नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये त्याची तार दिसत असेल. तर ज्यावेळेस आपण दोन्ही बोटामध्ये असं चे खालीवर करतो त्यावेळेस ते समजून जातं. ठीक आहे, तर त्यावेळेस लक्ष द्यायचं त्याच्याकडे, ती तार परफेक्ट येते. आता असं आपण ड्रॉप जरी सोडला ना तरी त्याची अशी लांब तार येते, तर त्यावेळेस समजायचं आपला पाक इथं रेडी झाला आहे. ठीक आहे, ठीक आहे. हां, आता चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, परफेक्ट पाक पाक कसा करायचा याची रेसिपी आणि मी ट्रिक सांगितलेल्या आहेत, मी चुका सांगत बसत नाही. ठीक आहे, डायरेक्ट आपण रिझल्ट असतो, चुका मोजत बसला ना तर तुमची रेसिपी चुकण्याची शक्यता असते. जर आपण चुका लक्षात घेतल्या की आपण इथं चुकतोय तिथं चुकतोय तर तुमचे चुकणारच, रेसिपी चुकणार पूर्ण. कारण काय होतं, चुकांकडे लक्ष जातं आपलं अर्धं की आपल्या चुका काय होतात, तर चुका काय होतात त्याच्यापेक्षा आपला रिझल्ट बेस्ट पाहिजे असेल तर आपल्या रेसिपीकडे लक्ष द्यायचं, चुका काय होतात त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि त्याच्यानंतर पाक तयार झाल्याच्यानंतर आपण काय करणार आहे तर हे सर्व मिक्स करून घ्यायचे. ठीक आहे, तर आता ह्याच्यामध्ये मी टाकले पण लगेच याला काढायचं नाही, ते पण एक दहा मिनटं असंच मीडियम गॅसवर, एकदम लो गॅस आहे त्याच्यावरती आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे. ठीक आहे, कंटिन्यू हलवत राहायचं आहे. कुठेही आपले जी काजू कतलीचा जो बॅटर आहे ना कुठेही आपल्या कढईला चिटकला नाही पाहिजे. आणि जरी चिटकला तरी नंतर काय करायचं, ज्यावेळेस आपण kaju katli बनवून रेडी करतो त्याच्यानंतर काय करायचं, एक कपभर दूध घ्यायचं आणि त्या कढईमध्ये गरम करायचं. जी आपली काजू कतलीचं बॅटर जो सगळा लागलेला असतो ना सर्व त्या दुधामध्ये उतरतो. ठीक आहे, तर झाला की नाही आपला काजूचा मिल्कशेक. ठीक आहे, तर लहान मुलांना द्या किंवा तुम्ही प्या, काही पण करा, ऑप्शनल आहे. मी ह्याचा दाखवलेला आहे व्हिडिओच्या लास्टमध्ये मिल्कशेक कसा तयार करायचा काजूचा. ठीक आहे, आणि एकदम खूप छान टेस्ट पण लागते, कारण काजू आहे, साखर आहे आणि दूध आहे. आणि आपल्याला दहा मिनटं कंटिन्यू हलवायचं आहे, मीडियम एकदम लो गॅसवरती कंटिन्यू हलवायचं आहे. जर मीडियम गॅसवरती तुम्ही हलवायला गेला तर तुमचं साईडने जास्त लागण्याची शक्यता असते, थोडंसं हात दुखून येतो. ठीक आहे, कारण हलवायची प्रोसेस खूप ट्रिकी आहे, ट्रिकी म्हणजे सोपी आहे बट कंटिन्यू आपल्याला ते हलवल्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर आपली kaju katli बनणार नाही. ठीक आहे, तर दहा मिनटं कंटिन्यू हलवायचं आहे. तर तुम्ही पटकन पाकामध्ये ॲड केलं आणि लगेच बाहेर काढलं तर तिथं kaju katli आपली फेल होण्याची शक्यता असते. आणि दहा मिनटाच्या नंतर थोडंसं थिक व्हायला लागलं, प्लेटमध्ये आपण चेक करायचं, थोडंसं थंड होऊन द्यायचं, थोडंसं त्याला टच होते का बघायचं, तर टच नाही झालं तर समजायचं आपला बॅटर इथं रेडी झाला आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं, इकोबेक पेपर घ्यायचा, नाहीतर एक आपलं ला पोळपाट लाटणं असतं ते घेतलं तरी चालेल. थोडंसं बॅटर थंड होऊन द्यायचं, नंतर पेपरने इकडून इकडून पलटी पलटून घ्यायचं. ठीक आहे, आणि पेपर नसेल तर आपलं उलताना असतं त्याने असं हलवत राहायचं, त्याने आपला परफेक्ट डो होईपर्यंत हलवत राहायचं. इकोबेक पेपरचा फायदा काय असतो तर त्याला काय चिटकत नाही. ठीक आहे, तो एकदम नॉनस्टिक असतो, त्याला काही चिटकत नाही, आपलं काही त्यातलं वेस्ट जात नाही, म्हणून इकोबेक पेपरचा वापर करायचा. बस बटर पेपर इथे घेतला तर ते थोडंसं रिस्की आहे, तिथं थोडंसं फेल होण्याची शक्यता असते. तर बटर पेपर नाही घ्यायचा, इकोबेक पेपर घ्यायचा आहे. ठीक आहे, किंवा पार्चमेंट पेपर असतो तो, ते नॉनस्टिक असतात, त्याच्यावर लिहिलेलं पण असतं नॉनस्टिक असतं म्हणून. ठीक आहे, आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं, खूप गरम असतं, खूप चटके बसतात. तर पण हे रेसिपी अशी आहे ना, जेवढी खायला गोड लागते ना तेवढी करताना त्याला चटके पण बसतात. तर असं लाटून घ्यायचं आणि त्याच्यानंतर कट आपल्याला पूर्ण, इथं मी थोडंसं गरम आहे, थोडंसं थंड होऊन द्यायचं. थंड होऊन झाल्याच्यानंतर प्रॉपर एकदम आपल्याला kaju katli जेवढी पातळ हवी, जेवढी जाड हवी तेवढी आपण लाटून घेऊ शकतो. ठीक आहे, आणि रक्षाबंधन स्पेशल आणि श्रावण स्पेशल आपली ही रेसिपी आहे, प्युअर प्युअर व्हेज आहे. तर प्लीज चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी पूर्ण पहा. ठीक आहे, मध्येच सोडून जाऊ नका. जर तुमच्यासमोर व्हिडिओ आला, तुम्ही ओपन केला तर पूर्ण बघा. ठीक आहे, जास्त वेळ नाही आहे, दहा ते बारा मिनटाचा फक्त व्हिडिओ आहे. तर कृपया करून पूर्ण व्हिडिओ पाहत चला आणि शेअर करा. याच्यामध्ये कसलीही मिलावट नाही, साईडच्या पण इथं कडा काढून घ्यायच्या आहेत, कसलीही मिलावट नाही, प्युअर kaju katli आहे. आणि दोनशे ग्रॅम काजूपासून जर आपण चारशे ग्रॅम kaju katli घरीच बनवू शकतो, तर आपण मार्केटमध्ये विकत घ्यायची काही गरज नाही. तर नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे, शंभर ग्रॅम kaju katli घेतली ना, सॉरी शंभर ग्रॅम काजू जरी घेतले ना तरी पण आपली दोनशे ग्रॅम kaju katli तिथं रेडी होणार आहे. जेवढे आपण पाव किलोसाठी पैसे बाहेर देणार त्याच्या अर्ध्या पैशात आपली पाव किलो kaju katli रेडी होते. तर शंभर ग्रॅम काजू घेतले तर शंभर ग्रॅम साखर घ्यायची, थोडीशी एकशे वीस ग्रॅम घेतली तरी चालेल. इथं आता मी तुम्हाला एक कट करून दाखवते, बघा कसं परफेक्ट झाला आहे आपला पीस रेडी. आणि हा स्क्वेअरमध्ये कट करून घेतलेले, साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. ओके, आणि हा सिल्वर वर्क आहे तर तो ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तर काही हरकत नाही लावायची, कारण तो सगळीकडे भेटत नाही. मला भेटता भेटता दोन तीन महिने गेले, कारण हा मला <laughs> व्हिडिओ बनवायचा होता दिवाळीमध्ये, तर दिवाळीमध्ये तो मला भेटला नाही, पटकन संपून जातो जिथे शॉपमध्ये भेटतो, रॉ केक शॉप मटेरियलमध्ये. ठीक आहे, तर तिथे हा मला भेटून गेला, बट तो नंतर मला खूप दिवसांनी भेटला. त्यावेळेस मी बिना दिवाळीसाठी जी kaju katli बनवली होती ना त्याच्यामध्ये सिल्वर वर्क लावलं नव्हतं, बट आता आहे म्हणून तुमच्यासमोर शेअर करत आहे. ठीक आहे, बाकी ऑप्शनल आहे, असेल तर लावा, नसेल तर काही हरकत नाही. ठीक आहे, तर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. आणि डेली मी केकचा एकतरी व्हिडिओ लाईव्हमध्ये बनवते. कधी ऑर्डर्स असेल तर बनवते, नसेल तर नाही बनवत, कारण स्विगी झोमॅटोच्या ऑर्डर कधी पण येतात, आपल्याला काही माहीत नसतं. कधी सकाळी येतात, कधी रात्री येतात, कधी एकदमच अर्ली मॉर्निंग सहा वाजता पण येतात. तर स्विगी झोमॅटोच्या ऑर्डर मी तुमच्यासोबत शेअर करत जाते. तर नक्की लाईव्हमध्ये या आणि चॅनलला subscribe करा. लाईव्हमध्ये कसं यावं लागतं तर तुम्ही जर चॅनलला subscribe केलं तर तुम्हाला लाईव्हचं नोटिफिकेशन येतं, नाहीतर येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला कळणार नाही की मी कधी लाईव्ह येते. ठीक आहे, तर त्याच्यासाठी चॅनलला subscribe करा. लाईव्हचा आपला टायमिंग काय फिक्स नाही, ज्यावेळेस मला ऑर्डर असतं त्यावेळेस मी लाईव्ह येते. काल दुपारी लाईव्ह आली होते, दोन केक बनवले होते, एक स्विगीचा होता हाफ के जीचा आणि एक पर्सनल होता वन के जीचा. एक हार्ट शेपमध्ये होता आणि एक कस्टमाइज केक होता, स्विगीचाच होता तो पण, पण half K G chocolate cake होता. तर इथे आपले परफेक्ट पीसेस कटिंग करून झालेले आहेत आणि नाईफला पाहू शकता सिल्वर वर्क अर्धा नाईफला लागून गेलेला आहे, कारण आपण नंतर लावलं तर ते असं कटिंगमध्ये येणार नाही, तर त्याच्यासाठी आधीच लावायला लागतं. फक्त कटिंग करताना थोडंसं नाईफला लागू शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपली kaju katli रेडी झाली आहे. जवळजवळ चारशे सव्वा चारशे ग्रॅम पकडून चला. आणि प्लीज चॅनलला subscribe करा, लाईक करा व्हिडिओला आणि रेसिपी ट्राय करा. ह्यावेळेस रक्षाबंधनला अशी नक्की रेसिपी ट्राय करा. आणि एवढ्या प्लेटमध्ये हे kaju katli बसत नाही म्हणून मी नंतर मोठ्या ताटामध्ये kaju katliला सेट केलेलं आहे. ठीक आहे, अजून पण ती गरम असते. ठीक आहे, ज्यावेळेस आपण कट करतो ना त्यावेळेस ती गरम गरमच कट करायची असते. एकदम जर थंड झाली ना तर कटिंग करता येत नाही, म्हणून गरम गरम सगळी प्रोसेस आहे. थोडासा वेळ लागतो आणि पण प्युअर खायला भेटते. ठीक आहे, कारण मार्केटमध्ये सगळं आता भेसळयुक्त सगळं मिक्स केलेलं असतं, काही ना काही त्याच्यामध्ये, काही ना काही म्हणजे त्याच्यामध्ये खजूर टरबूजच्या बिया असतात. ठीक आहे, त्याच त्याची टेस्ट पण काजूसारखीच लागते. इथे पाहू शकता थिकनेस किती आहे याची, परफेक्ट एकदम आपल्याला स्वीट शॉपमध्ये भेटते ना तशी एकदम आहे. इथं पाहू शकता लगेच तुटलेली आहे, म्हणजे आपला पाक जो आहे तो एकदम परफेक्ट बनलेला आहे. तर जे आपले परफेक्शन असतं त्याच्याकडे लक्ष द्यायचं आणि नक्की रेसिपी ट्राय करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching आणि प्लीज चॅनलला subscribe करा, लाईक करा व्हिडिओला, चॅनलला subscribe करा. आणि इथं कढईमध्ये राहिलेल्या साईडने जो चिटकलेला आहे ना त्याच्यापासून हे दूध बनवलेलं आहे. पाहू शकता किती घट्टसर आहे. ठीक आहे, तर एक कप दुधापासून एवढं आपलं रेडी झालेलं आहे. तर थोडंसं गरम करायचं की थंड दूध नाही, थोडंसं दूध टाकायचं आणि गॅसवर ठेवायचं आणि गरम करायचं, मग परफेक्ट आपलं होऊन जातं. बाय.